नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना जेव्हा घरात देवांचा वास असतो तेव्हा तुम्हाला हे दहा संकेत दिसतात जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत दिसले तर समजून जावे की तुमच्या घरात देवाचा वास आहे ते चिन्ह काय आहे आज आपण याबद्दल माहिती बघणार आहोत देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून ते देवाला अन्नदानही करतात जेणेकरून देवांचे आशीर्वाद त्यांच्यावर राहतील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या येऊ नये आपण सर्वजण हे जाणतो की देवाची आराधना आणि पूजा केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो परंतु तुम्हाला माहिती आहे का की तो आपल्याला याबद्दल एक इशारा देखील देतो आज आपण या चिन्हांबद्दल जाणून घेणार आहोत जे तुम्हाला सांगतात की देवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो मग तो प्रत्यक्ष असो की अप्रत्यक्ष जेव्हा तो घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते, ते नक्कीच जाणवते काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असाल अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरात वास करतो पण तुमच्या काही चुकांमुळे तुमच्या काही कर्मामुळे तो परत येतो कारण त्यावेळी लोक अनेकदा ही चूक अनेक करतात असे अनेक लोक आहेत ज्यांच्या घरी देव राहतो पण त्यांना स्वतःला याची जाणीव नसते आणि ते स्वतःच त्याचा अपमान करून त्याला परत पाठवतात म्हणे मी रोज देवांची पूजा करतो पण तरीही मला देव का दिसत नाही तर तुमच्या या सर्व कृतींमुळे तुमचा देव क्रोधित होतो म्हणून आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्या लक्षणांची सविस्तर माहिती सांगणार आहोत ज्याद्वारे तुम्ही स्वतःच समजू शकाल की देव तुमच्या घरी आला आहे चला तर मग जाणून घेऊया त्या चिन्हांबद्दल चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल माझे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा एक जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्म मुहूर्तावर अचानक जाग येते आणि तुम्ही रोज या वेळी उठत असाल तसेच ब्रह्ममुहूर्तावरच असे कोणतेही स्वप्न दिसले की जसे तुम्ही मंदिरात पूजा करत आहात मंत्रोच्चार करत आहात तर ब्रह्ममुहूर्तावर दिसणारी अशी स्वप्ने देखील तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचे सूचित करतात दोन जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख मंत्राचा आवाज घंटाचा आवाज किंवा तुम्हाला राम राम असे कोणतेही नाव ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरात आला आहे हे दर्शवणारे दुसरे चिन्ह आहे तीन जेव्हा तुम्ही अंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळा श्वास येतो हा एक असा सुगंध आहे जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही फक्त तुम्हालाच तो जाणवतो हा कोणत्याही परफ्यूमचा किंवा इतर कोणत्याही अगरबत्तीचा किंवा इतर कशाचाही सुगंध नाही तुम्हाला फक्त हा सुवास येतो हा सुगंध तुमच्या मंदिरातील घरातून येतो तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात जितके जवळ जाल तितका हा सुगंध वाढत जातो हा वास देवी देवतांचा आहे ज्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवाचा वास आहे त्याच्या उलट आता जेव्हा नकारात्मक ऊर्जा घरात येते तेव्हा तुम्हाला घरातून दुर्गंधी येऊ लागते पण जेव्हा देव वास करतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो जो तुमचे हृदय पूर्णपणे मोहित करते जेव्हा तुम्ही जाल तेव्हा त्याच वेळी जर कोणी जीव म्हणजे कुत्रा मांजर गाय किंवा अन्य कोणी असेल किंवा एखादा साधू तुमच्या दारात येतो आणि आठवड्यातून वारंवार घडत आहे ते तुमच्या पूजेच्या वेळी येत असतील तर याचा अर्थ असा होतो की देव तुमच्या घरी दार ठोठावत आहे तो येत आहे कारण गाय हे सुद्धा आईचेच रूप आहे कुत्रा हे भैरव बाबांचे प्रतीक मानले जाते किंवा कोणी भिकारी आला तर तोही देवाच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत आहे त्यामुळे आपण त्यांना कधीही हकलून देऊ नये त्यापेक्षा त्यांना खायला दिले पाहिजे आणि त्यांना सन्मान दिला पाहिजे पैसे किंवा इतर काहीही दान करणे ही वेगळी गोष्ट आहे परंतु सर्वात मोठे दान हे अन्न पाणी मानले जाते पाच जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नात मंदिर मूर्ती किंवा देवाचे फोटो दिसले देवाचे फोटो दिसले असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवाचे आशीर्वाद मिळणार आहेत अनेकदा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता पण ते घेताना तुमच्या मनात त्याबद्दल काही शंका निर्माण होतात सर्व काही सुरळीत झाल्यानंतरही असे काहीतरी घडते जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवते असे मानले जाते की तुम्हाला कोणत्या तरी देवी शक्तीचा आशीर्वाद आहे ज्या लोकांना देवाचा आशीर्वाद आहे मग ते श्रीमंत असो किंवा गरीब त्यांना सर्वत्र आदर मिळतो जर कोणी कमी काम करूनही यश मिळवले हे त्याच्या हे देवाच्या कृपेचे लक्षण आहे देव ज्यांच्यावर प्रसन्न होतो त्यांचे सर्व संकटांपासून रक्षण करतो तो प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहतो त्याच्या आयुष्यात कितीही दुःख आले तरी ते नेहमी आनंदी राहतात ते कोणत्याही समस्येला घाबरत नाहीत तो प्रत्येक अडचणींवर सहज मात करतो सहा घुबड पाहणे शुभ हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्वाचा दर्जा देण्यात आला आहे घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते त्यामुळे कुठेतरी घुबड दिसले तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसले तर समजून जा की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे सात सवयींमध्ये बदल होऊ लागतात जिथे जिथे देवी लक्ष्मी येते तिथे त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात असे म्हणतात की ती असे म्हणतात की अशा घरातील लोकांना भूक कमी लागते विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवणही पुरेसे वाटते याशिवाय अशा घरातील लोक मांसाहारापासून दूर राहू लागतात आठ धनाची देवी माता लक्ष्मी इला स्वच्छता आवडते ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा वास असतो याशिवाय स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारा झाडूही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे असे म्हणतात की सकाळी कुठेतरी जात असताना घराबाहेर कोणी झाडू मारताना दिसले तर ते खूप शुभ लक्षण आहे नऊ शंखाचा आवाज शुभ चिन्ह देतो हिंदू धर्मात शंखला महत्वाचे स्थान दिले आहे इतकंच नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो त्यामुळे कोणत्याही शुभप्रसंगी पूजा करताना शंख वाजविला जातो सकाळी उठल्यावर शंकाचा आवाज ऐकू येत असेल तर ते शुभ लक्षण आहे असे मानले जाते की सकाळी उठल्यानंतर हे आपल्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन दर्शविते सलग तीन दिवस घरातून बाहेर पडताना तुम्हाला नीलकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमचे एकले आहे तुमची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे निलकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे जर तुमच्या घरासमोर पांढऱ्या गायी वारंवार येऊ लागल्या किंवा एखाद्या दिवशी एखादी पांढरी गाय तुमच्या घरासमोर येईल आणि आपल्या वासराला दूध पाजेल त्यामुळे तुमच्यावर देवी देवतांच्या कृपेचा हा स्पष्ट संकेत आहे आणि हे सूचित करते की तुमची प्रार्थना यशस्वी होत आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत देव तुमच्या सर्व संकटांचा आणि वाईट दिवसांचा अंत करणार आहे व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा अकरा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराभवती घराच्या मुख्य प्रवेशद्वाराभोवती पक्षांनी घरटे बनवले तर ते खूप शुभ लक्षण आहे तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा पुरावा आहे पक्ष्यांना आणि त्याच्या बाळांना चुकूनही त्रास देऊ नका त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा पूजा करताना तुम्ही इतके भाऊक झालात की डोळ्यातून अश्रू वाहू लागतात हे एक लक्षण आहे की देवाने तुमच्या हृदयाचे रडणे ऐकले आहेत बारा जर तुम्ही सकाळच्या पूजेनंतर घराबाहेर गेलात तर तुम्हाला माकडांचा समूह दिसला तर तुमची उपासना सफल होणार आहे हे देखील सांगते दे। देव तुमच्यावर दयाळू आहे त्या माकडांना खायला देण्याचा प्रयत्न करा तेरा पूजेच्या वेळी घरात पाहुणे येणे हे देखील पूजेच्या आशीर्वादाचे लक्षण आहे जर पाहुणे भेटवस्तू घेऊन आले तर हे स्पष्ट लक्षण आहे की देवाने तुझी पूजा स्वीकारली पूजेच्या वेळी लावलेल्या दिव्याची ज्योत अचानक वेगाने पेटू लागली तर समजून घ्या की तुमची पूजा यशस्वी होणार आहे आणि देवाच्या कृपेने तुमचे दुःखाचे दिवस लवकरच निघून जातील जर तुम्ही अनेकदा पहाटे तीन ते साडेपाचच्या देवाचे लक्षण आहे म्हणजे जर तुम्ही ब्रह्म मुहूर्तावर उठलात तर तो, तो देव तुझ्या भक्तीने प्रसन्न होतो चौदा जी व्यक्ती रात्री तीन वाजून वीस मिनिटांनी अचानक उठे त्यामुळे याला क्षुल्लक बाप समजू नका हे चिन्ह खूप शुभ मानले जाते असे मानले जाते की रात्री तीन वाजल्यानंतर देवी देवतांच्या शक्ती जागृत होतात ज्याला खूप काही सांगायचे आहे अशा परिस्थितीत असे लक्षण आहे की तुम्ही वारंवार तीन वाजल्यानंतर जागे व्हाल त्याचबरोबर रात्री तीन वाजल्यानंतर देवी देवतांकडून मागितलेले वरदान कधीच रिकामे होत नाही देव तुमच्या प्रार्थना नक्कीच ऐकतो पंधरा जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात उंच पर्वत आणि तेथून वाहणारा धबधबा दिसला आणि जर तुम्ही हे पाणी प्याल तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल तुमच्या शिक्षणाचा योग्य वापर करून कुटुंब चालवता येत असेल तर ते केवळ भगवंताच्या कृपेनेच शक्य आहे जगात असे अनेक लोक आहेत जे शिक्षित असूनही शिक्षणाचा योग्य वापर करू शकत नाही चांगले आरोग्य असलेल्यांवर देवांचा विशेष आशीर्वाद असतो अशा लोकांनी स्वतःला भाग्यमान समजावे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात योग्य जीवनसाथी मिळाला असेल तर हे देखील केवळ ईश्वराच्या कृपेचेच हे देखील केवळ ईश्वराच्या कृपेनेच शक्य आहे एक चांगला जीवनसाथी तुमचे संपूर्ण आयुष्य आनंदी करू शकतो पण जर तुम्हाला वाईट जीवनसाथी मिळाला तर संपूर्ण आयुष्य मारामारी आणि संकटांमध्ये सोळा एखाद्या व्यक्तीचे मूल अज्ञाधारक असेल तर ती देखील देवाची कृपा असते अन्यथा आजच्या युगात बहुतेक लोक त्यांच्या मुलांमुळे दुखी आहेत ज्यांच्याकडे योग्य आणि अयोग्य फरक करण्याची क्षमता असते त्यांना त्यांच्या प्रमुख देवतेचा आशीर्वाद असतो जे लोक स्वप्नात देव पाहतात त्यांना देवी देवतांचाही आशीर्वाद असतो अन्यथा प्रत्येकाला देवाचे दर्शन होणे शक्य नसते ज्या व्यक्तीचे रागावर नियंत्रण असते ज्यांचे मन शांत असते ज्यांना प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसे सामोरे जावे लागते अशा लोकांवर भगवंतांचा हात असतो तरच हे शक्य होते जो व्यक्ती शांत राहतो आणि प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसे समोरे जायचे हे जाणतो अशा लोकांवर भगवंताचा हात असतो तरच हे शक्य होईल सतरा देव त्याच्या वास्तविक रूपात आपल्याला दिसत नाही पण काही लोक असे आहेत ज्यांना देवाच्या बरोबरीचे मानले जाते यामध्ये पालक गुरु किंवा ब्राह्मण यांचा समावेश होतो पूजेच्या वेळी यापैकी कोणीही तुमच्या घरात प्रवेश करत असेल तर ते अत्यंत शुभ मानले जाते पूजेच्या वेळी देवाच्या मूर्ती किंवा मूर्तीवरील एखादे फूल किंवा हार तुमच्या जवळ पडले तर त्यांना रिकाम्या हाताने घरी परत करू नका त्यामुळे हे अत्यंत शुभ संकेत आहेत हे दाखवते की देवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ